ऍक्सिडेंट झालाय मित्रांनो. त्या कारवाल्याने जागेवर ब्रेक मारला, आपली गाडी ठोकली आणि आपल्या गाडीला ठोकून एक माणूस मागं एक बेशुद्ध माणूस पडलाय. झाला त्यांच्या गाडीचा. एवढा बंपर आपला चेपला, हा बंपर एवढा बेंड, दरवाजा इथं बेंड, इथं बेंड. हे बघा एवढा बेंड आहे दरवाजा. तुम्ही ड्रायव्हर असाल तर तुमच्या ते नक्कीच लक्षात येईल की अशा घटना घडल्यानंतर काय फेस करावं लागतं आणि काय काय वेळेस लोक हिट अँड रन करून पळून जातात किंवा काय काय. आता तो बी एम डब्ल्यू वाला तर पळून गेला, पण आपण थांबलो, आपली माणुसकी कुठंतरी जागी झाली, त्याची आपण सेवा करू शकलो, त्याचं मेडिकल करू शकलो. ते तर पुल्लीकराईच्या टोल नाक्यावरती मित्रांनो थांबलोय आपण. जस्ट उठलो आणि थोडासा प्रवास पुढे गेला. मस्त असा साऊथचं बॅकग्राऊंड म्युझिक, सूर्योदय झालाय आणि आपण जस्ट टोल नाक्याच्या पुढे फ्रेश व्हायला थांबलो होतो, कारण इथं वॉशरूमचा ऑप्शन होता. इथून धर्मपुरी राहिली मित्रांनो वीस किलोमीटर आणि सेलमचं अंतर आहे आपलं ऐंशी किलोमीटर. आणि सेलम वरती मित्रांनो आपण पार्ट टू खाली करून पुढे निघणार आहे कन्याकुमारी पर्यंत, म्हणजे अजून पाचशे किलोमीटरचा आपला प्रवास आहे जो की आपल्याला आजच्या व्लॉग मध्ये कव्हर करायचा आहे. Hello, yes sir, ये good morning, good morning sir. Yeah, I am right now I am at Dharmapuri. Maximum two three hours. Sure sir, sure. I tried already two three times sir yesterday. Yeah, you are not pick up. Hmm. Okay okay, I will be there sir. Two hours maximum. Yes sir, sure sir, sure. Thank you, thank you sir. तर कस्टमरचा कॉल होता मित्रांनो, कधीपर्यंत पोहोचेल विचारत होता. आणि काल ऍक्च्युली दोन तीन वेळा फोन केला तर फोनच उचलला नाही बाबांनी आणि कॉल बॅक केला नाही, आणि आता कॉल बॅक करतोय. <laughs> असे काही जे कस्टमर असतात.
अय बाबड्या, हॉर्न देतोय गेला का तुला? काय इंग्लिश मध्ये सांगू? <laughs> आता कस्टमरला हिंदी येतच नाही राव, बोलतच नाही म्हणे, अवघड आहे. चला, एकच नंबर हा. वा वा वा, छान छान छान. तर बँगलोर होसूर वरतून जेव्हा मित्रांनो आपण कोयंबतूर, सेलम, कन्याकुमारी, कोचीन या साईडला ज्यावेळेस प्रवास सुरू करतो ना, त्यावेळेस आपल्याला हाच रूट पडतो. म्हणजे होसूर, होसूर नंतर मग तुम्ही कृष्णगिरी मार्गे जाऊ शकता किंवा मग हा धरमपुरीचा रोड, धरमपुरीमध्येच दोन्ही रोड येऊन मिळतात. तर आपण दुसरा रोड ट्राय केला, कृष्णगिरीचा रोड ट्राय नव्हता केला. आणि मग साऊथला जाण्यासाठी इकडून हा मस्त पण रोड आहे, चांगला ऑप्शन आहे. एक टोल लागतो जिथं आपण आता ब्लॉगची सुरुवात केली तो, आणि तिकडून गेलं तर दोन तीन टोल लागतात, थोडा खर्च वाचू शकतो. रस्ता चांगला आहे, थोडंफार काम चालू आहे, पण होसूर सिटीमध्ये एंट्री करावी लागते मेन हायवे सोडून, ब्रिजच्या खालून. तर तसा हा रोड आहे मस्त असा. आणि आपण पोहोचलोय धरमपुरीला. आता एक किलोमीटर पुढे गेल्यानंतर आपल्याला दोन्ही हायवे जॉईंट होतील. मग तिथून तो कोयंबतूर हायवे, कोयंबतूर कोचीन हायवे, त्याला हा डायरेक्टली जाऊन मिळेल. आणि मग आपण परत तिथून डायरेक्टली सेलमच्या रोडला निघणार आहे. म्हणजे हायवे ब्रेक करत करत जाणार आहे आपण साऊथला, कन्याकुमारीकडं. आणि काल सकाळी मित्रांनो आपण गाडी धुतली होती आणि पाऊसच गायब झालाय, म्हणजे साऊथचा पाऊस संपला वाटतंय. आता आपल्याकडे कसा दूर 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 धुत होता पाऊस, इकडे बघा ना कालपासून पाऊस नाही, म्हणजे आपण महाराष्ट्र सोडला आणि पाऊस बंद झाला. काय खेळत चाललेत रे, काढा की भावांनो लवकर. एम एच एक्कावन्न येतेच आणि टी एन सत्तर येतेच. आणि तू कोण आहे भाऊ? के ए के एक्कावन्न हा याचा भाऊ. तर या मित्रांनो मस्त अशी इडली चटणी खायला. गाडी तिकडे पार्क केली आहे समोर. तर मस्त असा तीस रुपयाचा नाश्ता केलाय मित्रांनो आपण, इडली खाली. आता डायरेक्टली पोहोचूया मित्रांनो सेलमला. तर इथं आपल्याला द्यायचा आहे मित्रांनो आपला दुसरा पार्ट लोड. आणि या पार्ट लोड मध्ये आपल्याकडे आहे कपाट, एक एसी आणि एक बेड. तो तेवढं खाली करून देऊ आणि पुढं मग आपला राहतोय प्रवास त्याच्यानंतर कन्याकुमारीचा पाचशे किलोमीटरचा वाया मदुराई. पोहोचूया मित्रांनो कस्टमरच्या लोकेशनवरती. ट्रिपल ब्रिज बघायला भेटला आपल्याला बघा, हा एक फ्लायओव्हर, हा एक फ्लायओव्हर आणि याच्या खाली मेन एक रोड. कसलं भारी बनवलंय.
असा रोड मित्रांनो आपण एकदा याच्यामध्ये पण पाहिला होता, नागपूरला पण आहे बघा ट्रिपल फ्लायओव्हरचा, तसं इथं पण आहे ट्रिपल फ्लायओव्हरचा रोड. मेन हायवे जातो वरतून, रेग्युलर हायवे खाली <laughs> आणि आम पब्लिक के लिए सबसे नीचे वाली. <laughs> तर चला मित्रांनो, पुढच्या चौकातून आपल्याला घ्यायचं आहे राईट आणि जायचंय कस्टमरच्या घरी. झाली गाडी खाली मित्रांनो, दिलेले काढून ते ठेवले. कार कसली वाटते बघा, एक नंबर सेरो. तर चला मित्रांनो, निघालोय बाहेर. आता इथून लगेच घेऊया लेफ्ट. इथंच आतमध्ये होतं, जस्ट शंभर मीटर आतमध्ये असेल मेन हायवे पासून. नमक्कल एक्कावन्न, करूर चौऱ्याण्णव, तिरची एकशे चाळीस, मदुराई दोनशे पस्तीस आणि आपलं डेस्टिनेशन आहे चारशे छप्पन्न किलोमीटर, म्हणजे साडेचारशे किलोमीटर. तर निघालोय मित्रांनो आपण सेलम मधून बाहेर. आता मस्तपैकी साऊथ इंडियातला शेवटचा डॉक, आपलं शेवटचं लोकेशन, भारताचं शेवटचं लोकेशन. तर चला निघूया इथून बाहेर आता सनाट पिरिरी करत. तर एवढा रोड भारी आहे ना मित्रांनो हा, म्हणजे इकडं पाऊस एवढा पडत असेल तरी पण रस्त्याची क्वालिटी डांबरी रोड आहे, सिमेंटचा रोड तर काय इकडे सापडतच नाही. तर पोहोचलोय मित्रांनो निमक्कलला आणि आता इथून आपण घेणार राईट, कारण लेफ्ट घेतला तर जातो तिरचीला आणि राईट घेतला तर डायरेक्ट जातो मधु मदुराईला. तर आपण घेऊया मस्त असा राईट. पुढं फ्लायओव्हर दिसतोय, त्या फ्लायओव्हरवरतून सरळ. तर पार्टीला फोन केला होता, पार्टीवाला बोलला रात्री पाचच्या अगोदर आला तर ठीक, नाहीतर मग मटेरियल खाली होणार उद्या. चारशे चोवीस किलोमीटर आहे बघा इथं. मदुराई एकशे एक्क्याण्णव, दिंडीगुल एकशे तीस, करूर दीडशे नाही पन्नास आणि कन्याकुमारी चारशे चोवीस. आणि लेफ्ट घेतला तर डायरेक्ट जातो तिरची. आपण तिरचीला ऑलरेडी गेलो होतो, मस्त अशी सिरीज केली होती तिरचीची. निमक्कल नॅशनल हायवे सात याने आपला प्रवास चाललाय कन्याकुमारीचा. समोरच किंग कॅफे दिसत असेल मित्रांनो. ऍक्च्युली ते पराठा खायचं म्हणलं का थोडं अवघड होते. सकाळी इडल्या खाऊन निघालो होतो आपण, आता बोललो काहीतरी खावा, कारण एक वाजलाय. चला आपण घेतोय आता व्हेज पप. आपण हे कोणतं लोकेशन आहे काका? लोकेशन हा आणि इथून आता काय म्हणतात त्याला, कन्या कन्याकुमारी किती लांब राहते
Kanyakumari अजून लय लांब होईल ना.
तरी?
हा हा, चारशे बरोबर.
साडेतीनशे चारशे. तुमच्या लक्षात आलं का मित्रांनो, त्या चाचांना मराठी बोलता येत होतं चांगलं, म्हणून मी त्यांच्याशी मराठीमध्ये बोलत होतो. तर व्हेज पप ऑर्डर केले होते, व्हेज पप खाऊया. मस्त अशी आपली गाडी तिथे लावलेली आहे आणि हे त्यांचं हॉटेल आहे. मस्त असा cafeteria, King Cafe. T N D K Expressway Limited, superfast highway. कसा आहे डोंगर, कसा आहे डोंगर, ट्रँगल. ऍक्सिडेंट झालाय मित्रांनो. त्या कारवाल्याने जागेवर ब्रेक मारला, आपली गाडी ठोकली आणि आपल्या गाडीला ठोकून एक माणूस माग एक बेशुद्ध माणूस पडलाय. पूर्ण एवढा ब्रेक आहे इथं, डबल पंप मारलाय ब्रेकचा. बीएमडब्ल्यू वाला पळून गेलाय, गाडी पूर्ण पूर्ण लॉक अंकलला लागलेलं आहे. आपल्या गाडीचं नुकसान झालंय मित्रांनो, या बंपर पट्टीमुळे वाचलंय, नाही तर एसी बीसी सगळं वाट लागले असते. हे पट्टीमुळे वाचलं. आणि माग दरवाजा चेपलाय आपला, आणि हा बंपर, हा बंपर इथं बेंड झालाय आणि दरवाजा एवढा चेपलाय. पण ह्या अंकलची गाडी पूर्ण टोटल लॉस झालेली आहे, पूर्ण डॅमेज, डायरेक्ट मध्ये ती चेपूनच गेली, पूर्ण गाडी लॉस झाली. अंकलच्या गाडीचा number T N fifty seven double C one nine double four. Material घेऊन चालले होते बिचारे, भरपूर असं नुकसान झालं त्यांच्या गाडीचं. आपण थांबलोय आता त्यांचा काय फायनल डिसिजन होतपर्यंत, कारण आपली चुकी बिलकुल नाही, आपण पूर्ण प्रयत्न केलाय थांबवण्याचा.
ஏய், எங்க போடுறா? அப்படியே ஓரம் கட்டு. யார் அவரு?
क्या बोले?
ஏத்தி விட்டவங்களா?
ஆமா, அது எப்படி கொண்டு போக முடியாதுல்ல. இந்த சைடு, லெஃப்ட் சைடு. ஆ, ஓகே. யார் ஐயா ஐயா வந்து வண்டி ஓட்டிட்டு ஒமஹா சடன் பிரேக் போட்டுருக்காரு. வாங்க, ஒரு இன்ஜெக்ஷன் போட்டுருவோம். கார்ல போலாமா? ஜிஹெச்
அதை ஓரம் கட்டிடலாம், ஓரம் கட்டிக்கலாம். நீங்க போயிட்டு வாங்க, அப்புறமேட்டு கூட்டு போய் போங்க. ஒரு ஊசி மட்டும் போட்டு வந்துருங்க. ஆ? போயிட்டு வாங்க, போங்க. வண்டி நான் கொண்டு வந்துடுறேன். அங்க நான் நிக்கும், அங்க நிக்கும், அங்க நிக்கும், டாடா கிட்ட நிக்கும்.
सर, आपका कुछ नंबर है? नंबर हाँ, ओके ओके, ठीक ठीक ठीक.
I tell come come opposite side.
अरे वो B M W वाला ब्रेक मारा इतना जोर से, मैंने कितना लंबा ब्रेक मारा,
हाँ हाँ
फिर भी देखो मैं फिर भी मेरा गाड़ी उसको चिपका, पचास साठ के स्पीड में इतना चिपका मैं, इसकी वजह से मेरा बच गया. बट अंकल ने पीछे देखा ही नहीं, आकर डायरेक्ट धाड़ से ठोक दिए मेरे को.
हाँ, पीछे अंकल मारे क्या?
हाँ, अंकल पीछे से डायरेक्ट ठोक दिए.
சார் வா, கார்ல கூட்டு போறோம். ஃபர்ஸ்ட் இன்ஜெக்ஷன் போடலாம், வாங்க உட்காருங்க. நீ கூட உட்காருங்க. ஏய், ஒரே ஒரு ஆள் வாங்க.
டூ வீலர் எங்க?
நான் ஐயா வண்டி நிறைய ஸ்டாக் எல்லாம் வச்சிருக்கிறாரு. அதெல்லாம் ஏன்னா ஃபர்ஸ்ட் போஸ்ட் பண்ணி கிளம்புங்க. கிளம்புங்க, பேசாதீங்க.
வெயிட் வெயிட் ப்ரோ, அவ்வளோ வெயிட் எதுக்கு கொடுக்குறீங்க?
बाकी साथ में जाए जाएगा क्या जीएच में कोई प्रॉब्लम नहीं।
चलो डॉक्टर के पास जाएंगे, चलो ना, कुछ नहीं यार, मैं करेंगे डॉक्टर का कुछ नहीं यार, इंसानियत तो है यार.
ना இவரை கூப்பிட்டுக்கண்ணே, இவரு அட்மிட் பண்ண ட்ரீட்மெண்ட் பார்க்கலாம்.
चलो अन्ना, अन्ना बैठो,
பார்த்துட்டு எஃப்ஐஆர் கையெழுத்து வாங்கிக்கோ, இன்சூரன்ஸ் போட்டுக்கோ.
चलो चलो बैठो sir.
GH விட்டுருண்ணே, ஜிஹெச் விட்டுருண்ணே, அப்படியே எஃப்ஐஆர் போட்டுக்கண்ணே.
Nine three seven three from Pune to Kanyakumari, nuclear plant, government.
Oh, Kanyakumari, okay.
Yes
From Pune.
yes. वो तुम्हारा टू व्हीलर लाके छोड़ता है उधर गाड़ी में डाके, वो आपका एक आदमी है उसको साथ में लाके मटेरियल छोड़ता है, आपके टू व्हीलर छोड़ देते हैं उधर से. अभी बात हो गया, उनके साथ मैं जा रहा है. हाँ ठीक है ना, ऑल ओके ना, टेक केअर अंकल. ठीक है दीदी. हाँ.
லைசன்ஸ் ஒரிஜினல் காப்பி இருக்கு, கொண்டு வரேன்.
ஆ
ஆ கொண்டு வரேன். வெயிட் வெயிட் வெயிட், அது கொண்டு வரேன் தம்பி, கொண்டு வரேன். டூ வீலர் வாங்கிட்டு நீ கிளம்பலாம்.
तर आपल्या लोकेशनला पोहोचलो मित्रांनो, जो ऍक्सिडेंट झाला होता ते आपली गाडी. चलो चलो चलो, thank you. एवढा बंपर आपला आपला हा बंपर, एवढा बेंड, दरवाजा इथं बेंड, इथं बेंड. हे बघा एवढा बेंड आहे दरवाजा. आणि आपल्या पुढच्या साईडने जो डॅमेज झालाय तो हा बंपर. हे बघा ही सरळ पट्टी आतमध्ये गेली पूर्ण. या पट्टीमुळे वाचलो आणि ते बाबा वाचले हेल्मेटमुळे. तर त्यांची बाईक तिथं गाडीत टाकून दिली. तर निघालो मित्रांनो आपण पुढं. चला कुठंतरी थांबूया थोडा. हे लोकेशन या जागेवरतून थोडं पुढं निघू. दिंडीगुल आयुष्यभर लक्षात राहील. हा ऍक्सिडेंट आपल्या जीवनातला पहिला असा ऍक्सिडेंट आहे की आतापर्यंत कोणाला जाऊन टच पण झाली नव्हती आणि कोणी आपल्याला येऊन पण टच केलं नव्हतं. बट सगळ्या गोष्टी थोडक्यात निभावल्या आणि आपण पुढे निघालोय. तर आपल्या पुढे जो बी एम डब्ल्यू वाला होता तो जोरात ब्रेक मारला, त्याच्यामुळे आपण जोरात ब्रेक मारला. आपल्या मागं जी टू व्हीलर होती त्या अंकलला काय ब्रेक लागलाच नाही. त्याच्या गाडीवरती एवढं सारं सामान होतं. मग पाहिलं असेल तुम्ही बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा क्लिप, याच्यातून लक्षात असं येतं की हेल्मेटमुळे तो अंकल वाचला. आता इथं कोणाची चूक कोणाचं बरोबर याच्यात काही आपण करू शकणार नाही, कारण पुढच्याने ब्रेक मारल्यावरती मला ब्रेक मारणं होतं, मला ब्रेक मारल्यानंतर मागच्याने ब्रेक मारायला लागत होतं. पण गाडी किती घसरली हे तुमच्या लक्षात आलं असेल, आपण केवढा जोराचा ब्रेक मारला होता. बरं त्या अंकलच्या याच्यावरती चार बॅग होत्या ऑलरेडी, चार पाच बॅग, आणि नाही थांबू शकला तो, डायरेक्ट येऊन धडकला. मी तर अक्षरशः घाबरलो होतो त्या सिच्युएशनला, कारण आपली गाडी डायरेक्ट बंद झाली. काय करायचं तर पुढच्याचं सगळं बघायचं राहिलं. मी मागं अंकलला पडलं म्हणून त्याच्याकडे गेलो त्याला वाचवण्याचा प्रयत्न, पण अंकल पण सेफ होते. त्यांचा पूर्ण दवा डॉक्टरचा खर्च आपण दिलाय, जरी आपल्याला ते मागून ठोकले असले तरी. आणि पोलीस केस वगैरे काय झाली नाही, त्याची गाडी फक्त टोटल लॉस झाली आहे. तर तो बोलला इन्शुरन्सवरती होऊन जाईल, त्यामुळं आपण तिथं ते स्टेटमेंट वगैरे लिहून दिलं. एन सी वगैरे काही नोंद झालेली नाही आहे. आणि स्वामींच्या कृपेने, बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्याला याच्यामधून आपण सही सलामत बाहेर पडलोय. तर निघालोय मित्रांनो, दोनशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा आपला अंतर आहे इथून. तर डायरेक्टली आता कव्हर करण्याचा प्रयत्न करू फटाफट. मध्ये आपल्याला वाटत लागेल मदुराई, आणि मदुराईच्या नंतर मग डायरेक्टली कन्याकुमारी. तर रात्रीच पोचून जाऊ.
तर चहा घेतलाय मित्रांनो आणि निघालोय पुढच्या प्रवासात. तर या सगळ्या एवढ्या मोठ्या घटनेमध्ये मित्रांनो एक गोष्ट शिकण्यासारखी आहे. कारवाला पळून गेला, टेम्पोवाला जागेवर थांबला आणि भोगायला टू व्हीलरवाल्याला लागलं. अशी आहे दुनिया, अशी आहे नियत. चला निघूया डायरेक्टली, आता पोहोचूया मदुराई आणि त्यानंतर कन्याकुमारी. तर गाडीतलं डिझेल पण रिझर्ववरती आलं होतं म्हणून थांबलो होतो. तर समोरचा भारतचा पेट्रोल पंप आहे आणि मग इथून आपण आता डिझेल भरून घेऊ आणि राहिलेली जर्नी कंटिन्यू करू. त्याआधी एक सर्वात महत्त्वाचा विषय मित्रांनो, तुम्ही मानताय की नाही मानत हे मला माहित नाही, पण माझी स्वामी भक्ती ही मला ह्या गोष्टींना जाणीव करून देते प्रत्येक वेळेस. तर ही एक रील बघा, मग आपण ह्या विषयावरती बोलू.
जेव्हा संकटांची मालिका सुरू होते तेव्हा माणूस गोंधळून जातो, पण जो परमेश्वराच्या चरणांवर अखंड विश्वास ठेवतो परमेश्वर स्वतः त्याचं रक्षण करतो. वेळ लागेल पण न्याय नक्की मिळेल. श्रद्धा ठेव. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
तर आता तुम्ही रील पाहिली असेल मित्रांनो, ही रील आहे शुक्रवारची. ह्या रीलमध्ये आता तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या असतील. तर माझी स्वामी भक्ती मला प्रत्येक वेळेस ह्या गोष्टींची जाणीव करून देते. कारण बघा, हे शुक्रवारी आपण ही रील पाहिली, ही डोक्यामध्ये होतीच की असं काहीतरी आपल्या जीवनात पुढे घडणार आहे. आणि शनिवारी आपल्याला बुकिंग कन्फर्म झालं. रविवारी सकाळी आपण निघालो. रविवारी गणपती बाप्पा आपल्या बरोबर होते. आपण चित्रदुर्गला बाप्पाला सोडलं, त्यानंतर पुढे निघालो. मनात ती धास्ती होतीच की काहीतरी आपल्या बरोबर अवचित घडणार तर आहे. आणि ह्या रीलच्या कन्सिडन्सी बरोबर आपल्याला एक गोष्ट समजून येते की घटना तशीच घडली. आज त्या काकांच्या जर डोक्यामध्ये हेल्मेट नसतं काय घडलं घडली, त्यातून सोल्युशन निघालं. आपली सेवा, आपली भक्ती, त्याचं पुण्य, आपण आपल्या मार्गातून जी काही चांगली कामं करण्याचा प्रयत्न करतो त्याची ती प्रचिती आणि ते घडून गेलं. आणि मला ते पुढे निघाल्यानंतर क्लिक झालं की अशी अशी रील आपल्याला त्या दिवशी या गोष्टींची जाणीव करून देत होती. म्हणून मी ते तुम्हाला एक्झॅक्ट पुराव्यानिशी दाखवू शकलो की ती रील मी पाहिली होती. मला याची पूर्ण कल्पना आली होती की माझ्याबरोबर ह्या ट्रिपला काहीतरी अवचित घडणार आहे. पण मला ज्यावेळेस गणपती बाप्पा माझ्या बरोबरच्या प्रवासात होते त्यावेळेस वाटलं की ते समजा बाप्पा बरोबर आले म्हणून ते टळलं असेल, पण ते होतं आणि ते अशा प्रकारे घडलं आणि त्याचं परिणाम काय झाले असते हा प्रत्येक जण अनुभवू शकतो. तुम्ही ड्रायव्हर असाल तर तुमच्या ते नक्कीच लक्षात येईल की अशा घटना घडल्यानंतर काय फेस करावं लागतं आणि काय काय वेळेस लोक हिट अँड रन करून पळून जातात किंवा काय काय. आता तो बी एम डब्ल्यू वाला तर पळून गेला, पण आपण थांबलो, आपली माणुसकी कुठंतरी जागी झाली, त्याची आपण सेवा करू शकलो, त्याचं मेडिकल करू शकलो, त्याची शेवटला विचारपूस करून शेवटपर्यंत आपण तिथं थांबलो त्या माणुसकीच्या नात्याने, किंवा आपल्याला काहीतरी आपल्या हातून ते घडवून घ्यायचं होतं म्हणून असेल किंवा काय, मला शब्द नाही आहेत माझ्याकडे ह्या गोष्टींसाठी, पण असं काहीसं घडलं याची मला पूर्वकल्पना होती की घडणार काय आहे, पण कसं घडणार हे माहीत नव्हतं आणि त्यातून मार्ग पण निघालाय. तर फायनली असा काहीसा हा प्रकार मित्रांनो आपल्या बरोबर झालाय, तर तो तुमच्यापर्यंत मला नक्कीच शेअर करायचा होता. त्यामुळे आपलं कार्य हे मोकळ्या मनाने राहू द्या, आपल्याकडून जास्तीत जास्त लोकांची मदत कशी करता येईल याच्याकडे लक्ष देत राहा. कोणाचं हरामाचं नको, आपल्याला कष्टाचं पाहिजे, जे आपल्या हक्काचं आहे तेच पाहिजे आणि तेच घ्यायचं आणि त्याच्यातच सुखी राहायचं आणि आपलं प्रवास करत राहायचं, आपलं आयुष्य जगत राहायचं. तर चला, याच्यातूनही स्वामींनी काहीतरी शिकवण्यासारखं होतं, ते शिकलो. तर श्री स्वामी समर्थ. तर चला मित्रांनो, डिझेल भरून घेऊ आणि राहिलेली आपली पुढची जर्नी डायरेक्टली कन्याकुमारीपर्यंतची कव्हर करून घेऊ.
तर तीन हजार रुपयाचं मित्रांनो डिझेल भरलंय आणि डायरेक्ट पोहोचू मित्रांनो कन्याकुमारीला. चला.
तर बारा वाजून आठ मिनिटं झालेत मित्रांनो, आपलं अंतर फक्त पन्नास किलोमीटर राहिले. मस्त असं नायराचा पंप होता. आजच्या दिवसभरातल्या घडामोडीच तुमच्या लक्षात आलं असेल, म्हणजे आपल्यासाठी आजचा दिवस खूप टास्कचा होता, पण त्याचा शेवट असा होईल हे पण माहीत नव्हतं. तर काही प्रॉब्लेम नाही, झाल्या गेल्या गोष्टी आपल्यासाठी चांगल्याच होत्या, ज्या की भरपूर साऱ्या शिकवणाऱ्या होत्या. चला आता मस्तपैकी आराम करतो, झोपतो, सकाळी बघूया मस्त कन्याकुमारी एन्जॉय करूया आणि गाडी खाली करून रिटर्नची जर्नी सुरू करूया. तर चला मित्रांनो, सगळ्यांना गुड नाईट आणि जय शिवराय.